आपला लढा गेले 2 वर्ष झाला आपला चालू आहे आरक्षणाचा लढा. संघर्ष योद्धे मनोज jarangepatil हे आपल्यासाठी पूर्ण ताकदीनं स्वतःच्या शरीराची चाळणी करून दादांना गेल्या वर्षभरामध्ये 9-10 उपोषणं केली आणि दादाची प्रकृती ही आता अत्यंत बिकट आहे. दादाला साथ देईल का नाही माहीत नाही, तरी दादा आपल्यासाठी उपोषणाला बसायले. आणि संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटलांना आपल्याला शब्द दिला होता की जोपर्यंत माझ्या समाजाला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी एक इंचही मागं हटणार नाही. आणि दिलेल्या शब्दाला संघर्ष योद्धे मनोज jarangepatil हे दिलेल्या शब्दाप्रमाणे वागत आहेत आणि एक इंचही मागं हटलेले नाही. संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटलानं या समाजावर प्रेम केलं आणि समाजानं सुद्धा दादाला भरभरून प्रतिसाद दिला. आणि या लढ्यातून 50% मराठा समाज हा ओबीसी आरक्षणामध्ये गेला, नोंदी मिळाल्या. याच नोंदी जर 40 वर्षाखाली आपल्याला मिळाल्या असत्या तर आपल्या गावामध्ये प्रत्येक घरामध्ये एखादा अधिकारी आपल्याला बघायला भेटला असता, एखादा नोकरीला आपल्या जवळचा कोणीतरी, आपल्या आत्याचा मुलगा, मामाचा मुलगा, मावशीचा कोणीतरी, आपल्या सोयऱ्यातला पाहुण्यातला एक जण आपल्याला त्या ठिकाणी वर्दीमध्ये किंवा अधिकारी किंवा कुठल्या तरी पदावर बघायला मिळाला असता. परंतु आता 40 वर्षांना का होईना संघर्ष होते मनोज जरांगे पाटलाच्या निमित्तानं दादानं उपोषण करून या समाजाला न्याय देण्याची भूमिका घेतली आणि त्याच्यामधून जवळपास अर्धा समाज हा ओबीसी आरक्षणामध्ये गेल्यास जमा आहे. आता राहिले सगळे सोयरे आणि तिन्ही गॅजेट लावायचं आणि मराठा आणि कुणबी एकच आहे, जेणेकरून सगळ्याला सगळे 6ला 6 कोटी मराठी हे आरक्षणामध्ये येते. दादानं सुद्धा सांगितलं की 5,99,99,999 जरी गेले आणि एक जण जरी राहिला तर 6ला 6 कोटी मराठ्यांना शेवटच्या माणसाला आरक्षण भेटेपर्यंत संघर्ष योद्धे मनोज jarangepatil आणि हा समाज पूर्ण ताकदीनं त्यांच्यासोबत उभा आहे. आता हा प्रश्न फक्त आरक्षणापुरता राहिला नाही, मनोज दादाचा प्रश्न फक्त आरक्षणापुरता राहिला नाही. आज समाजावर जिथं जिथं अन्याय होईल, ज्या ज्या गावामध्ये, ज्या तालुक्यामध्ये, ज्या जिल्ह्यामध्ये अन्याय होईल त्या प्रत्येक ठिकाणी आज मनोज दादा स्वतः उपस्थित राहतात. आताच बीडच्या मस्साजोगचं प्रकरण असेल, संतोष भैया देशमुखची हत्या केली आणि त्या ठिकाणी त्यांच्या बॉडीला 12 तास झाले तरी त्या ठिकाणी कोणी त्यांची FIR सुद्धा घेत नव्हतं. परंतु आणि त्या ठिकाणी हजारोच्या संख्येनं समाज बांधव रस्त्यावर उतरले होते, तरी सुद्धा त्या ठिकाणी FIR होत नव्हती. परंतु त्या ठिकाणी संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटलानं त्याच्यामध्ये त्या संतोष भैयाच्या कुटुंबाला न्याय मिळावा, संतोष भैयाला न्याय मिळावा याच्यासाठी मनोज दादा स्वतः रस्त्यावर बसले. आणि आपण बघतात की आता त्या प्रकरण कोणत्या दिशेला चाललंय. जर आपल्या समाजावर कुठेही अन्याय होत असेल, आपल्याच म्हणून नाही, कुठल्याही जाती धर्मातला, कारण की मराठा समाज हा कोणावर अन्याय करणारा नाही, अन्यायाच्या विरोधात लढणार आहे. आणि कोणावर जर अन्याय होत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला आज एक हक्काचा, आपण म्हणतो की राजे पुन्हा जन्माला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये मी असायला पाहिजे होतो, आपलं तेवढं भाग्य नव्हतं, आपण शिवाजी महाराजांच्या काळात जन्माला आलेलं नव्हतं, ते आपल्या हातात नव्हतं. पण आज ज्या माणसानं हा समाज संघटित केलाय त्याच्या पाठीशी पूर्ण ताकदीने उभं राहा. ज्याप्रमाणे आपण नारायणगडला आलो होतो, ज्याप्रमाणे आपण 14 तारखेची जगातली सगळ्यात मोठी सभा घेतली होती, त्याचप्रमाणे 25 तारखेला, 25 म्हणजे 25 तारखेला सगळेच्या सगळे, एकही घर गावात राहणार नाही, झाडून पुसून सगळेच्या सगळे 25 तारखेला अंतरवाली सराटीमध्ये यायचं. आणि 25 तारखेला दादा सामूहिक उपोषण, दादानं बऱ्याच वेळा उपोषण केलं, दादाची तब्येत दादाला किती साथ देईल माहित नाही. आपण दादाची प्रकृती बिघडली की दादाला म्हणतो, दादा आता उपोषण करू नका, आता ही वेळ आहे, दादाने किती दिवस लढायचं, आपल्या खांद्यावर जबाबदारी घेण्याची ही वेळ आहे आणि आपल्याही इतिहासामध्ये नाव होईल याच्यासाठी आपल्याला जर गावातून कोणाला बसता आलं, ज्याला एक दिवस बसता आलं त्याने एक दिवस बसा, ज्याला 2 दिवस बसता आलं त्याने 2 दिवस बसा, ज्याला बसता येते, ज्याची कॅपॅसिटी आहे त्यानं बसा, ज्याला पाणी पिऊन बसता येते त्यानं पाणी पिऊन बसा, ज्याला सलाईन लावून बसता येते त्यानं सलाईन लावून बसा, पण मनोज दादाला उघड्यावर पडू देऊ नका. कारण की दादानं आपल्या समाजासाठी पूर्ण ताकदीने स्वतःचं कुटुंब उघड्यावर सोडून स्वतःच्या शरीराची चाळणी करून दादा त्या ठिकाणी.